अंधारच होता ज्याच्या नशिबी त्यांनी प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांनी प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. मित्रांनो, ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की त्या पुस्तकाच्या आधारावर आज आपल्या संपूर्ण देशाचा कारभार चालतो. त्या पुस्तकाचे नाव आहे संविधान. या संविधानाचे जनक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा सस्नेह प्रणाम करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज सव्वीस नोव्हेंबर, तर आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. प्रथम तुम्हा सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताचे संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा आहे व हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारतीय संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्ण होऊन स्वीकारण्यात आले व यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते देशात लागू करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात. संविधान आपल्याला न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता देण्याची हमी देते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.